वाढदिनी जपली सामाजिक बांधिलकी. सावली फाउंडेशनचे श्री.अरुण मोरे फौजी यांनी अनाथालयात केले शैक्षणिक साहित्य वाटप. सावली फाउंडेशनचे विद्यमान सदस्य अरुण मोरे फौजी यांच्याकडून जिजाऊ अनाथ आश्रम कोळे येथे वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सावली फाउंडेशन कुंभारगाव ही एक सामाजिक संस्था असून सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात ही संस्था अग्रेसर आहे. या संस्थेमार्फत आजपर्यंत अनेक शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप, वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या साहित्य वाटप प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक सुरेश यादव सर, प्राध्यापक अण्णासाहेब पाटील सर, जिजाऊ अनाथाचे प्रमुख श्री समीर नादप तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी प्राध्यापक सुरेश यादव म्हणाले की, आपण ज्या समाजात, ज्या वातावरणात लहानाचे मोठे झालो आहोत, त्या समाजाला आपण काहीतरी देणे लागतो. आपल्या मातीचे ऋण आपण कधीही विसरता कामा नये. श्री.अरुण मोरे फौजी हे सध्या छत्तीसगड राज्यामध्ये नक्षलवादी क्षेत्रात कार्यरत आहेत, परंतु सामाजिक बांधिलकीला त्यांना कधीही तडा जाऊ दिला नाही. आपल्या वाढदिवसानिमित्त अनाथ मुलांच्या बरोबर साजरा करावा अशी त्यांची इच्छा बोलून दाखवली आणि हेच खरंच आदर्शवत उदाहरण आहे. च्या या उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. साप्ताहिक KUMJAI PARV न्यूज, संपादक प्रदीप माने, कुंभारगाव.